नमस्कार. आज या ठिकाणी आपण शिराळे या ठिकाणी उभे आहोत. सडुरे येथे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे 18 फेब्रुवारी 2025 रोजीपासून ते आजपर्यंत तब्बल 20 ते 22 दिवस या ठिकाणी वाहतूक बंद होती आणि महामंडळाची बस या ठिकाणी बंद होती. तब्बल 20 ते 22 दिवसांनी आज शिराळ्यात प्रथमतःच पहिल्यांदाच ST बस सेवा चालू झालेली आहे. तर या ठिकाणी मी आपल्या श्री शिराळे, तांबळघाटी, सुंदरणी या ग्रामस्थांना आवाहन करतो की आजपासून आपली बस सेवा या ठिकाणी चालू राहील आणि त्याचप्रमाणे सडुरे या ठिकाणी चाललेल्या विकास कामांना आपण पाठिंबा देत तुम्हाला झालेल्या अडचणींबद्दल या गावचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु विकासासाठी आपण सहकार्याची भूमिका ठेवलात आणि 20 ते 22 दिवस आपण आम्हाला प्रशासनाला सहकार्य केलात, त्याबद्दल मी या सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. या ठिकाणी ड्रायव्हर साहेब असेल किंवा कंडक्टर मॅडम असतील, त्यांनी बघितलेलं आहे की आता ही वाहतूक सुरळीत या ठिकाणी झालेली आहे. त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी ते सांगायचं आहे आणि पुढील वाहतूकसुद्धा शिराळ्यापर्यंत चालू राहण्यासाठी आपल्याकडे मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा ज्या जनतेने या ठिकाणी आम्हाला सहकार्य दाखवलं त्या जनतेला पुन्हा एकदा मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि आजपासून आपली ST बस सेवा असेल, इतर गाड्यांची सेवा असेल, ती चालू झाली आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो.